कथेचं नाव आहे Savangai Zali Sakhrechi. लेखक Janardan Limaye. रात्रीचे 2 वाजले होते. रात्रीचा बारका निळा दिवा मंद प्रकाशत होता. घर अंधारात झोपलं होतं. फक्त अनंता जागा होता. त्याला झोप लागत नव्हती. 17दा उठून झोपलेल्या आईकडं पाहून येत होता. परत अंथरुणावर आडवा होत होता. पण त्याची तगमग शांत होत नव्हती. तो पुन्हा उठला. आईच्या कॉटजवळ गेला. गाढ झोपलेल्या आईकडे एक टक बघत राहिला. आई हे अनंताचं सर्वस्व होतं. आई जे म्हणेल ते आपण केलं पाहिजे असं त्याला बालपणापासून वाटायचं आणि त्याच्या परीनं तो आईला जे हवं असेल ते करायचा. त्याच्या कुवतीनुसार आईचे कष्ट कमी व्हावेत म्हणून तो झटायचा. आईनं भांडी घासली की ती जागेवर लावायचं काम त्याचं. वाळलेल्या कपड्यांच्या घड्या करून कपाटात ठेवणं हे त्याचं काम. तो लहान असल्यापासून भाजी आणायचा, दळण आणायचा, रोजचं दूध आणायचा. ही कामं त्याला कोणी सांगितलेली नव्हती. हं, त्यानं खुशीनं ती अंगावर घेतली होती. आई कधीमधी काही म्हणाली तर तिला कशाचा त्रास होतोय त्याला कळायचं. एकदा ती म्हणाली, आमच्याकडे सगळे पुरुष घरातलं पाणी भरतात. एवढ्यावरनं अनंतानं ओळखलं की आईला पाणी भरायचा त्रास होतोय. तेव्हापासून पाणी भरायचं काम अनंतानं करायला सुरुवात केली. असंच एकदा आई चिडून त्याला म्हणाली होती, सगळी कामं मीच करायची, कपडे धुवायचे मीच, भिजवायचे सुद्धा मीच, साबणाचं पाणी करून ठेवायला काय होते?
Sample complete. Ready to continue?